300 रुपयांपेक्षा कमी किमतीत घ्या अर्धा डझन सॉक्स. बघा कशी करायची स्वस्तात मस्त खरेदी. Best offers on socks shopping for winter. हिवाळ्यात बाहेर घालायला, घरात घालायला भरपूर सॉक्स लागतात. त्यामुळे सॉक्सची स्वस्तात मस्त खरेदी करायची असेल तर ऑनलाईन शॉपिंगच्या या काही लिंकपासून आपण चांगली बचत करू शकता. थोडासा शोध घेतला तर ऑनलाईन शॉपिंग साईटवर आपल्या गरजेच्या वस्तू नक्कीच स्वस्तात मिळू शकते. आता हेच बघा ना, सध्या थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे घराबाहेर जाताना काही जणी नियमितपणे सॉक्स घालतातच, पण घरातही अनेक जणी सॉक्स वापरतात. काही जणींच्यामध्ये चपलेऐवजी घरात सॉक्स घालणंच त्यांना अधिक सोयीस्कर वाटतं. त्यामुळे घरात असो किंवा बाहेर घालायचे असो, हिवाळ्यात भरपूर सॉक्स लागतात. म्हणूनच एकदम डझनभर किंवा अर्धा डझन सॉक्सची खरेदी करून टाकायची असेल आणि ती एकदम स्वस्तात, तर हे काही ऑनलाईन पर्याय मी इथं मेन्शन केलेले आहेत. तुम्ही नक्कीच या खालील दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि या सॉक्सचा आनंद घ्या. तर सर्वात पहिला प्रोडक्ट जो आहे F Falkiya woman ankle length cotton socks. सॉक्सचे हे काही जोड पहा, अँकल लेंथ प्रकारातले आहेत, कॉटनचे सॉक्स आहेत. त्यांचे रंगही आकर्षक असून सॉक्स अतिशय उबदार आहेत. ग्राहकांकडून या खरेदीला 4 स्टार रेटिंग असे मिळालेले आहे. सध्या 299 रुपयांना या सॉक्सचे 5 जोड मिळत आहेत. खरेदी करायचे असल्यास किंवा सॉक्सविषयी आणखी माहिती हवी असल्यास खालील लिंकवर क्लिक करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करायचं. ॲमेझॉनवर ओपन होईल ती लिंक आणि तिथे जाऊन शॉपिंग करायची. That's it, fine. दुसरा जो सॉक्स आहे तो S Javeria man and woman ankle length socks आहे. यामध्ये 12 सॉक्सचे जोड येतील. हे युनिसिक्स प्रकारातले सॉक्स आहेत, त्यामुळे घरातले पुरुष आणि स्त्रिया दोघेही सॉक्स वापरू शकतात. हे सॉक्सही अँकल लेंथ असून सध्या खूपच कमी किमतीत ऑनलाईन शॉपिंग साईटवर मिळत आहेत. सॉक्सच्या तब्बल 12 जोड्या फक्त 229 रुपयांना मिळत आहेत. बघा, सॉक्स आवडले असतील तर झटपट खरेदी करून टाका. तिसरा सॉक्स आहे Justin Dustin woman cotton strip ankle thumb. ज्या महिला चप्पल वापरतात त्यांना अंगठे वेगळे असणारे सॉक्स लागतात. असे थंब सॉक्स देखील सध्या खूप कमी मिळतात. या प्रकारच्या सॉक्सच्या 12 जोड्या केवळ 299 रुपयांना मिळत आहेत, तरी तुम्ही याचा फायदा घ्यायला हवा. हे सॉक्सही अँकल लेंथ असून सध्या खूपच कमी किमतीत ऑनलाईन शॉपिंग साईटवर मिळत आहेत. सॉक्सच्या तब्बल 12 जोड्यात फक्त 229 रुपयांना मिळत आहेत. हे सॉक्स अँकल लेंथ प्रकारातले असून उबदार आहेत. शिवाय ते कॉटनचे असल्यामुळे तुम्ही ते हिवाळा आणि उन्हाळा अशा दोन्ही ऋतूंमध्ये वापरू शकतात. आमचे सर्व अपडेट्स तुम्हाला जर हवे असतील तर खाली 7058631176 या नंबरवर तुम्ही हाय म्हणून व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्हाला एक मेसेज येईल, त्यावर तुम्ही क्लिक करायचं आणि ग्रुपला जॉईन व्हा. हजारो लोक जॉईन झालेले आहेत, तुम्ही पण फायदा घ्या. Thank you so much.